भरपाई मिळालीच पाहिजे. गणपतीच्या आधी नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना.
बेभरवशे आमदाराचा, बेभरवशे आमदाराचा.
मागे 16 मे रोजी जे चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात म्हणजे केंद्रबिंदू हरकुळ आमचा बुद्रुक गावला, या वादळामध्ये, वादळ वाऱ्यामध्ये जवळजवळ 85 घरांची छपरं आणि अतोनात त्यांचं नुकसान, तसंच आंबा बागायती असतील, आंब्याच्या कलमांची असेल, काजू कलमांची असेल, इतर बागायती सर्वच आणि जास्तीत जास्त घराची आणि वैयक्तिक लोकांच्या जनावरंसुद्धा त्या वादळ वाऱ्यामध्ये झाडं पडूनसुद्धा त्या ठिकाणी दगावले गेले आहेत. पंचयादी वगैरे सगळं जी प्रोसिजर आहे ती आपण त्वरित सगळे केले, पण अद्यापपर्यंत शासनाने या वादळ वाऱ्या नुकसानाची कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत दखल घेतली नाही. आमच्याकडून जे पंचनाम्यासाठी सहकार्य असेल, सरपंच म्हणून असेल किंवा आमचे सगळे जे नेते होते, राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, आमचे वैभव नाईक, सुशांत नाईक, या सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. जागोजागी येऊन लोकांना आम्ही आपल्या वैयक्तिक लेवलला राऊत साहेबांनी सुद्धा लोकांना पत्रे असतील, कौलं असतील, याची आर्थिक सुद्धा मदत त्यांनी केली. पण शासनाकडून अद्यापही कुठल्याही प्रकारची एवढं मोठं नुकसान होऊन सुद्धा या गावातील मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नाही. फक्त सांगतायत आम्ही पंचायती केल्यात, पाठवल्यात, अद्याप शासनाचा कुठल्याही प्रकारची मदत त्या आमच्या लोकांपर्यंत पोहोचली नाही. आता फक्त लोकांचा या वाट बघितली, त्याचा अंत झाला म्हणून आज आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आज करत आहोत.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय नुकसान भरपाई, नुकसान भरपाई, अरे नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना न्याय, शिवसेना, शिवसेना.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
बेभरवशे सरकारचा, बेभरवशे सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बेभरवशे आमदाराचा, बेभरवशे आमदाराचा.
20 रोजी जे हरकुळ बुद्रुक, हळवल, साकेडी या गावात जे चक्रीवादळ झालं होतं त्याचे पंचनामे महसूलकडनं करण्यात आलेले होते. अद्यापही त्याची नुकसान भरपाई एक रुपयासुद्धा मिळालेली नाही आहे. आज हरकुळ बुद्रुक, साकेडी असेल आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने आज तहसीलदार ऑफिससमोर धरणे आंदोलन धरण्यात आलेलं होतं. या संदर्भात आज पुनर्वसनची बैठक लागल्यामुळे तहसीलदार हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले आहेत. आज स्वतःही जिल्हाधिकाऱ्यांनी दूरध्वनीवरून माझ्याशी संपर्क साधला, तहसीलदारांनी साधला आणि त्यांनी आज या ठिकाणी पत्र देऊन येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण हरकुळ बुद्रुक गावामध्ये आणि साकेडी आणि हळवलमध्ये जे चक्रीवादळ झाले, जे पंचनामे झाले आहेत, शासनाच्या निकषाप्रमाणे जी नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे त्याचे मंत्रालय पातळीवरती आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि लवकरात लवकर मंत्रालय पातळीवरनं हे पैसे ही नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले आणि त्यांनी तूर्त धरणे आंदोलन स्थगित करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्या विनंतीला मान देऊन हे आजचं धरणे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. पण हे पैसे जर आम्हाला 15 दिवसाच्या आत मिळाले नाही की ह्याहीपेक्षा हरकुळ, साकेडी आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने यापुढे तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ते आंदोलन जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीवरनं आज ते धरणं आंदोलन आम्ही स्थगित करतो.
पंचनामा झाल्यानंतर पुढे काय प्रोसेस झाली, पुढं काय झाली, तुमच्याकडनं गेलाय पण पुढे शासनाची प्रोसेस काय आली?
नाही, माझा एकच सांगा, उत्तर नाही. केव्हा कळवलं तुम्ही? हा? तरी पण आहे की
22/5 आहे काय? 22/5.
22/5ला कळवला. 21/5, 21/6, 21/7, 21/8, 3 महिन्यामध्ये तुम्हाला एक पण पत्रव्यवहार झाला नाही आहे शासनाचा. हा? आणि तुम्ही परत ते नको हो साहेब, स्मरणपत्र म्हणून तुम्ही परत पाठवलं काय?
कसं काय नुकसान
काय हे सगळं?
स्मरणपत्र पाठवायची गरज नाही, प्रस्ताव पाठवले.
नाही नाही, पण ह्या प्रस्तावाचं काय झालं म्हणून विचारण्यासाठी पाठवण्याची गरज नाही तुम्हाला.
कायच कोणाला करत नाही स्मरणपत्र केलंच पाहिजे ना.
असं काय? तुमची जबाबदारी नाही, तुम्ही पण झोपून राहणार, तुम्ही पण झोपून राहणार आहात काय? 3 महिने सरकार झोपून झालं, ठीक आहे, मान्य आहे, पण तुम्ही जे प्रस्ताव करून पाठवले आहे त्याचं काय झालं हे विचारणा तुम्ही केली नाही काय?
तुम्हाला किंमतच नाही ना लोकांची.
मग काय कशाला प्रस्ताव? म्हणजे ह्या पुढे तुम्ही जाऊच नका कुठे पंचनामे करायला. या सरकारला शेतकऱ्यांना नुकसान पैसे ते देऊ शकत नाही हे घोषित झालेलं आहे.
उगाच तुमची फसवणूक झाली आहे पंचनामे करून, बरोबर ना? पंचनामे करून काय तुम्हाला पैसे मिळणार आहेत?
नाही, 2020 सुद्धा भांडतो मी, 4 वेळा येऊन गेले ऑफिसला.
हो, का नाही, आता
आपल्या जिल्ह्यात फक्त मिळाली नाही, तालुक्यात.
हो साहेब, पत्रव्यवहार नाही अजून.
बाकी सगळीकडे 2 वीसची मिळाली.
शासनाचा पत्रव्यवहार यांका नाही की आम्ही बुवा घेतला GR मध्ये घेतो किंवा काय करतो देणार, असं काही यांच्याकडे नाहीये. काही आहे? काही नाही ना.
नाही साहेब, मग आता ते लोकांचे पत्रे बित्रे मोडले ना, ते सगळे डंपर भरून आणतो आणि ते होतो समोर.
नाही, किती नुकसान नुकसान नाही झालं असं म्हणणं आहे
तसं सांगा.
बरं, तुम्हाला पंच बरं, एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला हे पंचनामे करण्यासाठी कोणी पाठवलं इथून ते सांगा.
का?
कोणी पाठवलं? कुठल्या माणसाने पाठवलं? कशाला पाठवलं? तुमच्या तुमच्या अधिकारात हे जर नसेल तर कशाला गेला तुम्ही? लोकांना अपेक्षित काय ठेवता? लोकांनी काढलं असतं कर्ज आणि भरले असते, आपल्या इकडे सगळं केलं असत्या गोष्टी. तुम्ही लोकांना अपेक्षित का ठेवता?
आणि तहसीलदारांना पत्र देऊन सुद्धा थांबले नाही कसे काय? त्याच्या अगोदर पत्र दिलेलं आहे.
ते नाही, सगळं ह्यांना आधी कोणी पाठवलं तिकडे? तुम्ही आधी डॅमेजगिरी केलेली अधिकारी इकडच्या लोकांनी. काय गेलात तुम्ही तिथे पंचनामा? तुम्हाला अधिकार नसेल तर पंचनामा करायला कशासाठी गेला तिकडे? लोकांना अपेक्षित का ठेवला? लोकांना जमा तिथे का गेले?
तुम्हाला कोणी अधिकार दिला पंचनामा करण्याचा? तुम्हाला हे जमत नसेल तर कशाला पंचनामा तुम्ही केले? तुम्ही तहसीलदारांना विचार आहे. तुम्ही चेष्टा करताय का? लोकांची चेष्टा करताय?
गेटवरती बसणार आम्ही.
सांगा.
लोकांना आम्ही गेटवर बसणार जाऊ द्या आता. लोकांची चेष्टा नको.
तुम्ही नाही म्हणून सांगा या शेतकऱ्यांना, नाही म्हणून सांगा, नाही तर नाही मिळणार म्हणून सांगून टाका, ते आपलं आपलं बघतील.
नाहीतर टाळू मारायला सांगणार.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बेभरवशे आमदाराचा, बेभरवशे आमदाराचा.
पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
बेभरोसे सरकारचा.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय.
50 खोके.